नमस्कार मंडळी. तर माझं नाव असा नीलम कुंभार, म्हणजेच कोकणचा नीलम. तर माझ्या कवितेचं नाव असा गणपती. पण ह्या कवितेच्या माध्यमातून माझे चार गोडुले शब्द जे माझ्या बाप्पापर्यंत माका पोहोचवचे ते मी ह्या कवितेत मांडतय. बाप्पा बाप्पा नाव तुझा गातय, बाप्पा बाप्पा नाव तुझा गातय, माझा ह्या माथा तुझ्या पायाशी मी ठेवतय. तुका सगळ्यातला सगळाच काय कळता, तुका सगळ्यातला सगळाच काय कळता, देवा तुका खंयची गोष्ट कधी सांगायची गरजच नाही पडना. माझ्या इलेल्या संकटात माका तूच तर तारतय, माझ्या इलेल्या संकटात माका तूच तर तारतय. रिकामी झालेल्या मनात परत नवीन उमेदही तू भरतय. नाय नाय मी काय मागणे तुझ्याकडे, नाय नाय मी काय मागणे तुझ्याकडे, देवा मागण्यासारखे ह्या कायच नाय, देवा मागण्यासारखे ह्या कायच नाय, कारण तू खयली गोष्ट कधी कमी पडाकच देऊक नाय. माझा मी सगळा तुकाच काय सांगतय, माझा मी सगळा तुकाच काय सांगतय, तूच ह्यो असो आसय देवा जो माझा सगळा काय ऐकतय. मिया खंय चुकलय तर माका तूच तर सांगतय, मिया खंय चुकलय तर माका तूच तर सांगतय, चुकलेल्या वाटेवरसून हाताक धरून पाठी हाडतय. कसा कसा वर्णन करू मी तुझा, कसा कसा वर्णन करू मी तुझा, तू येतय माझ्या मदतीक खयच्या ना खयच्या रूपात. होय माका माहिती हा, होय माका माहिती हा तुझं लक्ष हा माझ्यार, होय माका माहिती हा तुझं लक्ष हा माझ्यार, म्हणानच तर तू देवा माझो सखो, तूच माझो आधार. धन्यवाद.